जय जिजाऊ. जिजाऊ ब्रिगेड महिला संघटना जिल्हाध्यक्ष चारुशीला पाटील. Badlapurमध्ये जे लहान मुलींच्यावर अत्याचार झालेला आहे तो अगदी म्हणजे निंदनीय आहे, महाराष्ट्राला न शोभणारा आहे. तेव्हा ह्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. लवकरात लवकर हा कायदा महिलांच्या विरुद्ध, महिलांच्या बाजूने हा कायदा कठोर कारवाई करून लवकरात लवकर हा कायदा पास केला पाहिजे. जर सरकार जर रात्रीतनं बदलतंय, नोटाबंदी रात्रीतनं बदलतात, तर हा कायदा का लवकरात लवकर पास होत नाही? ह्या नराधमाला पाठीशी सत्ताधारी लोकांनी ह्या नराधमाला पाठीशी न घालता त्या मुलीला लवकरात लवकर न्याय द्यावा.
महाराष्ट्र असुरक्षित असताना मात्र सरकार मात्र लाडकी बहीण योजनेच्या इव्हेंटमध्ये व्यस्त आहे. सध्या महिलांच्यावर महाराष्ट्रभर अत्याचार सुरू आहेत, पण सरकारचं याकडे अजिबात लक्ष नाही आहे. महिलांच्यासाठी कोणतेही ठोस असे कायदे करण्यात येत नाही आहेत. त्याचबरोबर आपण ज्या लोकांच्याकडे न्याय मागतोय, ज्या लोकांच्याकडून आपण सुरक्षेची हमी मागतोय, अशी लोकं मात्र आरोपींना पाठीशी घालतात. त्यांना जेलमधून सोडवून आणण्यापर्यंत, अगदी त्यांची पॅरोल सुटका करण्यापासून ते बाहेर आल्यावर पेढे वाटेपर्यंत त्यांना मॅनेज केलं जातं आणि अशाच लोकांना परत निवडणुकीचं तिकीटही दिलं जातं. तर अशा सरकारचा धिक्कार करावा असं वाटतो.
Badlapurमध्ये लहान चिमुकल्यांवरती जो अत्याचार झाला आहे त्या अत्याचाराचा निषेध म्हणून आम्ही जिजाऊ ब्रिगेड आज येथे जमलेलो आहोत. मणिपूरमध्ये जे झालेले घटना, त्यानंतर आपल्या बंगालमध्ये जे डॉक्टर मुलीवरती झालेला अत्याचार व त्याच्यानंतर या दोन चिमुकल्यांवरती जो झालेला अत्याचार, मला असं वाटतं की आजच्या घडीला आपली स्त्री म्हणा, महिला म्हणा किंवा लहान मुलं म्हणा किंवा भारतीय आपला नागरिक किंवा महाराष्ट्र नागरिक हा आपला सुरक्षित आहे का आजच्या घडीला? आपण लहान मुलांना चाइल्ड अब्युजमेंटचे धडे देतो शाळेमध्ये, पण मला असं वाटतं की ॲक्च्युली ही खरी गरज जी आहे ती मोठ्या माणसांना आहे. त्यांना ॲक्च्युली हे जागरूक करणं गरजेचं आहे. ही लहान मुलांना बघून यांची वासना बळावते तरी कशी? माझ्या मते तर आमच्या सर्वांच्या मते या नराधमांना तत्काळ ही फाशी मिळायलाच पाहिजे. जसं शिवरायांच्या काळी असल्या अपराधांना लागली शिक्षा मिळत असती, तशीच आजच्या काळात पण अशी शिक्षा होणे अपराधांना खूप गरजेचं आहे. जय जिजाऊ. सुमन वागळे, जिजाऊ ब्रिगेड.